नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कोथिंबीरपासून एक युनिक अशी रेसिपी तयार करणार आहोत. तर बघूया ती काय आहे. तर मित्रांनो, आपण कोथिंबीरपासून कोथिंबीरचे भजे बनवणार आहोत आणि ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि एक युनिक पद्धतीने मी इथे दाखवलेले आहे. चला तर बघूया काय ते. तर मित्रांनो, मी येथे एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे आणि छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिला मी साईडला करून घेणार आहे. तर मी एक बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ दीड वाटी आहे कंप्लीट. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे, हळद ॲड करणार आहे, दोन पिंच म्हणाल तर अर्धा चमचालाही कमी इतकं मी यामध्ये खायचा सोडा ॲड करते. खायचा सोडा आपल्याला कमीच ॲड करायचा आहे, कारण की आपण कोथिंबीरचे भजे बनवतो आहे आणि कोथिंबीरचे भजे ऑलरेडी खुसखुशीतच असतात, त्यामुळे जास्त खायचा सोडा ॲड करायचा नसतो, तर याची काळजी घेणे. तर मी येथे दोन पिंच अगदी बोटाने मोजून टाकलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही बघा. तर आता यामध्ये मी थोडीशी लाल तिखट घालणार आहे. जर तुम्हाला लाल तिखट नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकतात. तर आता मी हे संपूर्ण मिश्रण छान असं मिक्स करून घेणार आहे आणि गरजेनुसार मी यामध्ये पाणी ॲड करणार आहे आणि त्यानुसार मी हा डो लावून घेणार आहे. तर मित्रांनो, हा डो आपल्याला खूप जास्त कडक किंवा खूप जास्त पातळ लावायचा नाहीये, याची काळजी घेणे.
तर मित्रांनो, मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, आपला छान असा डो तयार झालेला आहे. एकीकडे मी कोथिंबीर पण छान अशी निवडून घेतलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं या को-, कोथिंबीरच्या भज्यांमध्ये की आपल्याला अशा पद्धतीने कोथिंबीरचे भजे डीप फ्राय करून आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहे. तर हीच या पूर्ण संपूर्ण प्रोसेसमधली सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे मित्रांनो, की आपण जनरली कटिंग करतो तर जास्त तामझाम न करता एका युनिक पद्धतीने मी तुम्हाला दाखवते की
तर मित्रांनो, आपलं छान असं तेल तापल्या गेलेलं आहे. तर यामध्ये मी आता पहिला भजा सोडून घेणार आहे, कारण की आपण ज्यावेळेस पहिलं काही करतो तळताना तर पहिलं एक ट्रायल घेणं गरजेचं असतं. तर मी अगदी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे, कारण की जास्त तेल ॲड केलं तर ते नंतर खराब होऊन जातं आणि मी रियूज करत नाही त्यामुळे. तर मग मी थोड्याफार प्रमाणातच तेल ॲड केलेलं आहे आणि हा पहिला भजा टाकून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला छान असं त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि अलटीपलटी करायचा आहे आणि हा छान असा खरपूस लागतो. तर एकदम युनिक पद्धतीने मित्रांनो मी दाखवलेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर मित्रांनो, आपला पहिला भजा हा काढला गेलेला आहे. तर छान असा खरपूस भाजला गेलेला आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला दुसरी बॅच काढून घ्यायची आहे. तर यामध्ये मी आता थोडे मोकळे मोकळे करून घेतलेले आहे कोथिंबीरचे प पानं, जेणेकरून आपल्याला छान असं तळता येईल. तर दोन दोन तुम्ही घेतल्या तरी चालेल कोथिंबीरच्या काड्या आणि छान असं शेवटून कट करायचं. जर तुम्हाला वाटलं की जास्त काड्या नाही घ्यायच्या तर त्या तुम्ही कट करू शकता. तर आता आपलं तेल हलकंसं तापलेलं आहे. आता आपण एक एक याच्यामध्ये सोडून घेऊया. तर हे बघा मित्रांनो, आपण जसे मासे तळतो अगदी तशीच प्रोसेसमध्ये तुम्हाला हे भजे तळून घ्यायचे आहे किंवा मिर किंवा आपण मिरचींचे भजे जसे तळतो ना अगदी तसे तळून घेतले तरी चालतील किंवा दोन दोन तुम्ही टाका, अगदी सुरेख हे होतात. तर चला मित्रांनो, मी एक एक टाकून घेते बघा तुम्ही. नंतर मी दोन दोन काडी घेतल्या होत्या आणि त्या पद्धतीने मी टाकल्या. तर छान अशा मी पाच ते सहा अशा पद्धतीने मी यामध्ये टाकून घेतलेले आहे भजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर अतिशय अप्रतिम होतात आणि फार असे खरपूस लागतात. तर मी आता याला अलटी-पलटी मारून घेणार आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आपले छान असे कोथिंबीरचे भजे तयार झालेले आहे. तर मी तुम्हाला येथे दाखवते आणि प्लेटिंगही करून घेते. तर मित्रांनो बघा, मी किती सुरेख ही प्लेटिंग केलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.